Geo Marathi, ते धडक ते धडक.
नमस्कार, मी सुषमा जोशी आणि आपण पाहताय Geo Marathi News. सांगली जिल्ह्यातील घडामोडी पाहण्यासाठी आपण जिओ मराठीचे सर्व चॅनेल आत्ताच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती देखील क्लिक करा.
पंचकर्म करा आणि संपूर्ण स्वास्थ्य मिळवा. केरळ येथील अत्याधुनिक आणि शास्त्रोक्त पद्धतीची पंचकर्म सेवा आता विटा शहरात. सुखकर्ता आयुर्वेद मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल, विटा येथे व्याधीनुसार पंचकर्म सेवा उपलब्ध. तसेच गर्भसंस्कार वर्ग, योग वर्ग, सुवर्णप्राशन, फिजिओथेरपी आणि ॲक्युपंक्चरसह सर्व प्रकारच्या आजारांवरती खात्रीशीर उपचारासाठी स्क्रीनवरील नंबरवर संपर्क करा.
मोफत, मोफत, मोफत. नागरिक हो, बाळंतपणाची चिंता सोडा. नॉर्मल डिलिव्हरी आता एकदम मोफत आणि सीझर केवळ पंधरा हजार रुपयात. एवढेच नव्हे तर रुग्णांच्या सेवेसाठी वीस किलोमीटर पर्यंत अँब्युलन्स देखील पूर्णपणे मोफत. भिवघाट येथील डॉक्टर यमगर यांच्या श्री सिद्धिविनायक सुपर स्पेशालिटी हॉस्पिटलच्या वर्धापन दिनानिमित्त अनोखा आरोग्य उपक्रम. जिल्ह्यातील तज्ज्ञ आणि नामवंत डॉक्टर रोहित प्रधान रुग्णांना देणार खात्रीशीर उपचार आणि दर्जेदार सेवा. उपक्रम मर्यादित कालावधीसाठी. तसेच बांधकाम कामगार, महात्मा ज्योतिराव फुले जन आरोग्य योजना आणि आयुष्यमान भारत तसेच प्रधानमंत्री जन आरोग्य योजनेअंतर्गत मोफत उपचार सुविधा उपलब्ध. अधिक माहितीसाठी स्क्रीनवरील नंबरवर संपर्क करा. खोटी माहिती देऊन शासनाची फसवणूक केल्याप्रकरणी एका महिलेवर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. तासगाव तालुक्यातील पाडळी येथील कमल आनंदा पाटील या महिलेवर गुन्हा दाखल करण्यात आलाय. या प्रकरणी सहाय्यक दुय्यम निबंधक पंकज पाटील यांनी विटा पोलिसात फिर्याद दिली आहे. गुंठेवारी विकास नियमाधिकरण प्रमाणपत्र असताना ते नसल्याचे साठेखतामध्ये खोटी निवेदन करून तसेच खुशखरेदी पत्रामध्ये विटा तहसीलदार यांच्याकडे रजिस्ट्री नोंद नसलेले बिनशेती नोटीस जोडून खोटे निवेदन करून खुशखरेदी पत्र रजिस्टर ऑफिसमध्ये नोंदवून खोटी माहिती देऊन शासनाची फसवणूक केल्याप्रकरणी तासगाव तालुक्यातील पाडळी येथील कमल आनंदा पाटील यांच्यावर सहाय्यक दुय्यम निबंधक पंकज वसंतराव पाटील यांनी विटा पोलीस ठाण्यात गुन्हा नोंद केला आहे. याबाबत विटा पोलिसांनी दिलेली माहिती अशी की दिनांक दोन जानेवारी दोन हजार तेवीस आणि पंधरा डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी विट्यातील दुय्यम निबंधक कार्यालयात रजिस्टर साठेखत आणि रजिस्टर खुश खरेदी पत्र दस्तात कमल आनंदा पाटील, राहणार पाडळी, तालुका तासगाव यांनी गुंठेवारी विकास नियमाधीन प्रमाणपत्र असताना त्यांनी साठेखतामध्ये नसल्याची खोटी माहिती देऊन तसेच खुश खरेदी पत्रामध्ये विटा तहसीलदार यांच्याकडे रजिस्ट्री नोंद नसलेले बिनशेती नोटीस जोडून रजिस्टर खुश खरेदी पत्र करून शासनाची फसवणूक केल्याप्रकरणी सहाय्यक दुय्यम निबंधक पंकज पाटील यांनी विटा पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे.
सांगता येईना आणि सहनही होईना. शौचावाटे रक्तस्राव, वेदना, वारंवार शौचास होणे हा मूळव्याध तर नाही ना? मिळवा कायमचा आराम, तोही एका दिवसात, वेदनारहित, विना टाका. मूळव्याधीवर औषधोपचाराबरोबर लेझर व इंजेक्शनची खास सुविधा देणारे विट्यातील पहिलेच हॉस्पिटल डॉक्टर बंडगर यांचे मूळव्याध स्पेशालिटी हॉस्पिटल, अनुराज हॉस्पिटल शेजारी, एस टी स्टँडच्या बाजूला, खानापूर रोड, विटा.
Geo Marathi, ते धडक ते धडक.